नवरा बायकोच्या नात्यातील तसेच जोडीदाराच्या प्रती असलेल्या प्रेमाखातीर आपण केला जाणारा सण म्हणजेच वटपौर्णिमा. वटपौर्णिमेची पूजा आपल्याला वडाला जाऊन करायची असते. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला हळदी कुंकू लागतं. सौभाग्याचं पहिलं लेणं म्हणजेच हळदी कुंकू. हळदी कुंकू ते जेवढं खूप महत्त्वाचं आहे. तर ते हळदी कुंकू आपल्याला पहिल्यांदा ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा, कुठल्याही देवांची पूजा करताना आपण दिवा प्रज्वलित करून करतो, त्यामुळे आपल्याला दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर पीस आंबा घ्यायचा आहे ओटी भरण्यासाठी, पंचामृत घ्यायचं आहे वड्याला वाहण्यासाठी. त्यानंतर धूप दीप आपल्याला अशी पूजा करायची असते. तर मी आता कापूर घेतला आहे, पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे साहित्य घेऊन गेल्यानंतर आपण पूजा व्यवस्थित करू शकतो. त्यासाठी काय काय साहित्य लागतं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. पानाचा विडा, एक रुपयाचं नाणं, सुपारी हेही आपल्याला विडा ठेवायचा असतो वडाच्या झाडाला. फुलं व्हायचे असतात. पूजा म्हणलं की फुलं आलीच आणि फुलं खूप महत्त्वाची असतात. त्यानंतर आपल्याला साखर प्रसादासाठी लागते, तांदूळ लागतात, हेही आपल्याला घेऊन जायचं असतं. आणि हे सगळं असेल ना आपली पूजा छान होते. त्यामुळे हे साहित्य असं ताटात घ्यायचं असतं. आता हे वस्त्रमाळा, याच्यात दोन वस्त्रमाळा आहेत. आमच्या इकडं आता वडाच्या झाडालाही वाहतात आणि आमच्याकडं पाच खडे पूजण्याची प्रथा आहे. तर त्यालाच आम्हाला डाळ गूळ खोब डाळ गूळ आणि पीठ नेतात. त्यानंतर आपल्याला सात फेरे मारण्यासाठी दोरा महत्त्वाचा असतो, तो दोरा घेऊन जायचा असतो. त्यानंतर आपल्याला ओटी भरायची असते, तर ओटीसाठी खारी, खोबरं, बदाम, सुपारी असं घ्यायचं असतं. आणि शृंगाराचं साहित्य तुम्ही पाच बांगड्या, जे शृंगाराचं बाजारात सामान मिळतं तेही तुम्ही घेऊन जायचं असतं. आणि ओटी भरायची असती वडाच्या झाडाची. तर याला खूप महत्त्व आहे. सत्यवानासाठी सावित्रीने हे व्रत केलं होतं. तर आता मी धूप घेतला आहे, अगरबत्तीही घेतली आहे. तुम्ही धूप अगरबत्तीपैकी एक घेतलं तरी चालेल. आणि लक्षात करून आपल्याला काडीपेटी घेऊन जायचं आहे, कारण आपल्याला दिवा प्रज्वलित करण्यासाठी. आणि आपल्याला पाच बायकांची ओटी भरायची असते आणि आज ओटी आपल्याला तांदळाने नाही तर गव्हाने भरायची असते. आणि तुम्ही पाच आंबेही घेऊन जाऊ शकता, तर एक ही नेऊ शकता, नाही तर पाच ही घेऊन जाऊ शकता. आणि असं आपण पूजेचं ताट भरून घेऊन गेलो तर आपली पूजा छान होते.
या दिवशी शृंगार करून वडाला जायचं, खरंच खूप छान वाटतं. कोणी कोणी ही पूजा घरी वडाची फांदी आणून किंवा चित्र काढूनही काढतं, कोणी कोणी वडाच्या झाडाला जातं. आणि सात फेरे घेण्याचे खूप महत्त्वाचं असतं. सात जन्माचा जोडीदार असतो, त्याला सात जन्म आपल्याला मिळण्यासाठी ही व्रत केले जाते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.